नमस्कार श्रोतेहो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका अ, थोड्या वेगळ्या पण तितक्याच म्हणजे रंजक विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
एका दत्तभक्ताने स्वतः अनुभवलेले काही दैवी क्षण आहेत, काही चमत्कार आहेत. हीच आजच्या आपल्या चर्चेची मध्यवर्ती कल्पना आहे.
हं.
यात मग दत्तगुरू आहेत, शंकर महाराज आणि इतरही देवतांशी संबंधित काही विलक्षण घटनांचा समावेश आहे.
ओके.
हे सगळे अनुभव आहेत सौ सुप्रिया संतोष पिलावरे यांचे आणि त्यांनी मेड फॉर मराठी या यूट्यूब चॅनलवरून त्या सगळ्यांसमोर आणलेत.
अच्छा.
तर आजच्या आपल्या या विश्लेषणामध्ये आपण बघूया की या अनुभवांचा स्वरूप कसा आहे, त्याचा अर्थ कसा लावला जातो किंवा मग त्या व्यक्तीच्या श्रद्धेवर त्याचा काय परिणाम होतो.
बरोबर, म्हणजे अनुभवामागचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करूया.
हो, आणि एक गोष्ट म्हणजे सुरुवातीलाच लक्ष वेधून घेते की साध्या दिव्यामध्ये किंवा समजा पूजेच्या कुंकवात देवदेवतांची रूपं दिसणं हे कसं घडतं किंवा याचा अर्थ काय असू शकतो.
हं.
तर या आणि अशा अनेक मुद्द्यांवर आपण बोलूया.
नक्कीच.
तर अ, सुप्रियाजींच्या या प्रवासाची सुरुवात म्हणजे आध्यात्मिक प्रवासाची ती कशी झाली? त्या सांगतायत की त्यांना लहानपणापासूनच देवाविषयी ओढ होती.
हं.
म्हणजे आई-वडिलांकडूनच ते संस्कार मिळाले होते आणि बालपणी त्या दत्त संप्रदायाच्या बालबैठकीतही जायच्या म्हणे.
अच्छा.
लग्नानंतर काही काळ यात खंड पडला, पण दत्तगुरूंनी आपलं बोट सोडलं नाही अशी त्यांची एक भावना आहे, श्रद्धा आहे.
इथे एक गोष्ट आहे बरं का, आयुष्यात बदल घडतात, आपल्या प्रायोरिटीज बदलतात, पण जी मूळ श्रद्धा असते ना, ती अनेकदा टिकून राहते.
हो हो.
किंबहुना आयुष्यातल्या महत्त्वाच्या टप्प्यावर, जसं इथे त्यांच्या मुलाच्या जन्माच्या वेळी, या श्रद्धेला उलट अधिक बळ मिळतं.
बरोबर.
म्हणजे घडलेल्या चांगल्या गोष्टींना दैवी कृपा मांडण्याची वृत्ती दिसते. जसं त्या म्हणतायत की लग्नानंतर अभिषेक केला आणि वर्षभरात मुलगा झाला, तर या घटनेकडे त्या एका आशीर्वादाच्या रूपात पाहता.
हम्म आणि मग हे जे अनुभव आहेत ते अधिक तीव्र आणि थेट होऊ लागले असं त्या सांगतात. म्हणजे दोन हजार अठरामध्ये त्यांना त्रिमूर्तींचं बालरूपात स्वप्नात दर्शन झालं.
स्वप्न दृष्टांत म्हणायचं.
हो, स्वप्नदृष्टांत. आणि यातलं शंकराचं रूप त्यांना विशेष लक्षात राहिलेलं होतं. आणि गंमत म्हणजे याच स्वप्नात त्यांच्या घरच्या झाडाला तीन गुलाबांची फुलं आलेलीही दिसली.
अच्छा.
हो.
आणि या अनुभवाचं वैशिष्ट्य असं की हे फक्त स्वप्नापुरतं नाही राहिलं. त्यांच्या म्हणण्यानुसार पुढची दोन वर्ष, म्हणजे विशेषतः गणपती आणि नवरात्रीच्या काळात, त्यांच्या कुंडीत एकाच वेळी तीन गुलाबाची फुलं उमलायची.
अरे वा.
हो, म्हणजे स्वप्नातलं प्रतीक वास्तवात उतरणं ही घटना श्रद्धेला अजून घट्ट करण्यासाठी खूप प्रभावी ठरते.
हो ना.
स्वप्न आणि वास्तव यांच्यातली ही जी सांगड आहे ती अनुभवाला एका वेगळ्या उंचीवर नेते.
आणि हा तीनचा आकडा पण महत्वाचा वाटतो. तीन मूर्ती, तीन गुलाब.
नक्कीच. प्रतिकात्मकता हा अशा अनुभवांचा गाभा असतो.
त्रिमूर्ती, तीन फुलं ही चिन्ह एका दैवी सुसूत्रतेकडे निर्देश करतात असं मानलं जातं.
हं.
यामुळे व्यक्तीला आपण एका मोठ्या योजनेचा भाग आहोत आणि आपल्याला काहीतरी संकेत मिळत आहेत अशी भावना येते.
आणि हे संकेत फक्त स्वप्नांतूनच नाही, तर अगदी अनपेक्षित वस्तूंमधूनही मिळाल्याचं त्या सांगतात. म्हणजे उदाहरणार्थ आषाढी एकादशीनंतर नैवेद्याच्या पदार्थावर अचानक अष्टगंध उमटलेलं दिसलं.
अष्टगंध नैवेद्यावर?
हो, अष्टगंध म्हणजे ते आठ सुगंधी द्रव्यांचं मिश्रण जे आपण पूजेत वापरतो. हे कसं घडलं याचं त्यांना खूप आश्चर्य वाटलं.
साहजिक आहे. अशा अनपेक्षित घटना लक्षवेधी ठरतातच. म्हणजे सामान्य नसलेल्या गोष्टी घडल्या की त्याला विशेष अर्थ दिला जातो.
तसंच गुरुपौर्णिमेला त्यांनी देवीच्या टाकावर, म्हणजे देवीची जी धातूची मूर्ती असते, त्यावर कुंकू वाहिलं होतं. त्याचा फोटो त्यांनी व्हॉट्सअपवर ठेवला तेव्हा त्यांच्या एका मैत्रिणीने त्यांना सांगितलं की त्या कुंकवात स्वामी समर्थ दिसत आहेत.
अच्छा, म्हणजे त्यांना स्वतःला नाही दिसलं पण दुसऱ्या व्यक्तीने सांगितलं.
बरोबर.
हे पण महत्वाचं आहे. कधी दर्शन प्रत्यक्ष घडतं, कधी इतरांच्या माध्यमातनं संकेत मिळतात. इथे मैत्रिणीने सांगणं हे सुद्धा स्वामींच्या इच्छेचाच भाग आहे अशी श्रद्धा निर्माण होऊ शकते.
हो.
हे दर्शनाचे वेगवेगळे प्रकार आहेत असं म्हणता येईल आणि ते सांगणाऱ्या व्यक्तीच्या श्रद्धेवर अवलंबून असतात.
अजून एक उदाहरण म्हणजे शिवलीलामृत पारायणाच्या दिवशी दिव्याच्या ज्योतीत डमरूचा आकार तयार झाला.
दिव्याच्या ज्योतीत?
हो, आणि गणपतीत एकदा बाहेरून घरी आल्यावर देवघरात जास्वंदीचं फूल जे आधी अर्धवट उमललेलं होतं ते पूर्ण उमललेलं दिसलं.
हम्म, दिव्यामध्ये आकार दिसणं, कुंकवात रूपं दिसणं, फुलांचं अनपेक्षितपणे उमलणं, या घटनांमध्ये एक समान धागा दिसतोय मला.
काय?
म्हणजे अनपेक्षित ठिकाणी किंवा वस्तूंमध्ये परिचित दैवी आकार किंवा चिन्ह दिसणं, याला केवळ योगायोग न मानता आशीर्वाद किंवा संवाद मांडण्याची प्रक्रिया इथे घडते आणि यात श्रद्धा खूप मोठी भूमिका बजावते.
बरोबर. आता आपण नवरात्रीच्या अनुभवांकडे येऊया, जे खूपच सविस्तर आहेत. सुरुवातीला गौरी पूजनाच्या वेळी मासिक पाळीमुळे त्यांना पूजेत अडथळा आला, त्यामुळे त्या खूप निराश झाल्या होत्या.
हां.
पण नंतर ज्या घटना घडल्या त्यावरून त्यांना वाटलं की ही सुद्धा देवीचीच काहीतरी योजना होती.
हां, एक विचार भक्तिमार्गात अनेकदा दिसतो. सुरुवातीला येणारे अडथळे हे नंतर मिळणाऱ्या मोठ्या कृपेची किंवा अनुभवाची तयारी असू शकतात.
हो.
अडचणींमुळे नंतर मिळालेल्या समाधानाचं किंवा आशीर्वादाचं महत्त्व अधिक वाटतं असं होतं कधी-कधी.
हो ना. तर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी एक वेगळीच घटना घडली. साधारण अठरा वीस वर्षांचा कपाळाला भस्म लावलेला एक तरुण मुलगा त्यांच्या दारावर आला आणि म्हणाला, गाणगापूर अक्कलकोटसाठी निघालो आहोत, शंकरबाबा मठात घटस्थापना आहे, दक्षिणा आणि फळ द्या.
अच्छा.
त्याला पाहिल्यावर सुप्रियाजींना गिरनारला दिसलेल्या मुलांची आठवण झाली.
ओके.
त्यांनी मग फळ दक्षिणा दिली, पण तो मुलगा गेल्यावर त्यांना एकदम साक्षात्कार झाला की हा तर साक्षात साडेतीन पीठांचा जोगवा मागायला आला होता.
साडेतीन पीठांचा जोगवा म्हणजे?
म्हणजे देवीच्या मुख्य साडेतीन शक्तिपीठांच्या नावाने भिक्षा मागणारा योगी किंवा साधू. त्यांना वाटलं की आपले दत्तगुरूच आले होते.
अरे.
पण गंमत म्हणजे त्यांनी आजूबाजूला विचारल्यावर कळलं की तसा कोणी मुलगा आलाच नव्हता त्या दिवशी.
हा, अशा भेटी किंवा दृष्टांत हे खूप वैयक्तिक पातळीवरचे अनुभव असतात, नाही का?
हो.
त्यांची वस्तुनिष्ठ पडताळणी करणं शक्य नसतं बहुतेक वेळा, पण अनुभवणाऱ्यासाठी ते अगदी सत्याने अर्थपूर्ण असतात.
बरोबर.
विशेषतः घटनेनंतर जेव्हा त्याला असा दैवी अर्थ दिला जातो, तेव्हा त्याचं महत्त्व अधिक वाढतं.
हम्म.
मग प्रश्न उभा राहतो की हे वास्तव होतं की मनाचा खेळ? पण भक्तासाठी त्याची सत्यता निर्विवाद असते.
अगदी. मग येतो सवाशण भोजनाचा दिवस. त्यांनी पंधरा सोळा जणींना बोलावलं होतं, पण आल्या फक्त आठ जणी.
ओके.
पूजेच्या वेळी पहिया आणाय ज्या काकू होत्या, त्यांनी परत भेट म्हणून त्यांच्या ताटात हळदी कुंकवाचा करंडा ठेवला. आणि सुप्रियाजींना आठवलं की त्या नेहमी म्हणतात, गौराई हळदी कुंकवाच्या पावली येते.
अच्छा.
तर ते वाक्य खरं ठरल्यासारखं त्यांना वाटलं.
अगदी. इथे काय होतंय बघा, आधीपासनं मनात असलेला एक भक्तिपूर्ण विचार आणि प्रत्यक्षात घडलेली घटना यांची सांगड घातली जाते.
हो.
आधीचा विश्वास आणि नंतरची घटना एकमेकांना पुष्टी देतात असा अर्थ लावला जातो. तो करंडा मिळणं हे त्या विचाराचं प्रतीक बनतं.
इतकंच नाही तर जेव्हा काही मैत्रिणींनी प्रसाद आणला तेव्हा त्यांना वाटलं गौराई धनधान्याच्या पावली आली.
हम्म.
आणि आरतीच्या वेळी अजून एक मैत्रीण तिच्या मुलाला घेऊन आली तेव्हा गौराई मुलाबाळांच्या पावली आली हेही खरं ठरल्याची भावना आली.
ओके.
आणि मग आरतीला आलेल्या त्या आठ मैत्रिणी म्हणजे जणू काही नवदुर्गाच आल्या होत्या असा त्यांनी अनुभव घेतला.
तय याचं हे उत्तम उदाहरण आहे.
हो.
निमंत्रणितांपेक्षा कमी लोक येणं, करंडा मिळणं, प्रसाद येणं, मुलासह मैत्रीण येणं, या प्रत्येक गोष्टीला आधीच्या श्रद्धेशी जोडून एक सुसंगत अर्थपूर्ण चित्र तयार केलं जातंय. ही खऱ्या अर्थाने श्रद्धेतून अर्थनिर्मितीची प्रक्रिया आहे.
पुढे सप्तमीला
तर दिव्याच्या वातींमध्ये त्यांना पुन्हा दिव्यात.
तीन आकार दिसले. हो, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती यांचे प्रतीक. आणि ते आकार म्हणे दशमीपर्यंत तसेच राहिले.
अच्छा.
अष्टमीला तर कुंकवामध्ये लक्ष्मीची पावलं आणि हनुमानाचं दास्यभक्ती रूप दिसलं. आणि विशेष म्हणजे ते कुंकू त्यांना गिरनार पर्वतासारखं भासत होतं.
परत दैवी रूपं दिसण्याची पुनरावृत्ती, पण आता अर्थाचे पैलू अधिक सखोल होताना दिसतायत. त्रिशक्ती, हनुमानाचं दास्यरूप आणि महत्त्वाचं म्हणजे कुंकूला गिरणार पर्वताचं रूप देणं, हे तर स्थळ महात्म्याशी जोडलेलं अध्यात्म आहे.
हो ना. त्याच दिवशी त्यांनी कचरा नेणाऱ्या मावशींना लक्ष्मीचं रूप मानून त्यांची ओटी भरली. ही एक सामाजिक कृतीसुद्धा त्यांच्या त्या अनुभवांच्या मालिकेत जोडली गेली.
बरोबर. वैयक्तिक साक्षात्कार आणि सामाजिक कृती यांची सांगड इथे दिसते. दैनंदिन जीवनातल्या व्यक्तींमध्ये दैवी रूप पाहणं आणि त्यानुसार कृती करणं हे त्या मोठ्या आध्यात्मिक कथानकाचा एक भाग बनतं.
म्हणजे गौराई सुखसमृद्धीच्या पावली आली ह्या विचाराला या कृतीतून पुष्टी मिळाली असं त्यांना वाटलं असेल.
हो, शक्य आहे.
आणि मग येतो दसऱ्याचा प्रसंग. हा त्यांच्या अनुभवांच्या मालिकेतला एक महत्वाचा टप्पा आहे असं वाटतं. मासिक धर्मामुळे त्या दिवशीही त्यांना सरस्वती पूजन करता आलं नव्हतं.
ओके.
संध्याकाळी त्यांची मुलगी खेळता खेळता देवघराजवळ गेली आणि वरच्या कप्प्यात ठेवलेली ज्ञानेश्वरी तिच्या हातून खाली पडली.
अरे बापरे!
पण आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे ज्ञानेश्वरी पडल्यावर तिथे भरपूर हळदी कुंकू सांडलं, जिथे खरं तर हळदी कुंकू ठेवलेलंच नव्हतं, फक्त ग्रंथ होते.
काय सांगताय! जिथे वस्तू नाही तिथून ती प्रकट होणं हे तर्काला आव्हान देणारं आहे.
हो.
त्यामुळे या घटनेला नंतर जो अर्थ दिला गेला तो अधिक प्रभावी ठरतो.
हो, आणि तो अर्थ त्यांना नंतर सुचला. घरात कोणी नसताना त्या गिरनारचा अनुभव ऐकत होत्या, तेव्हा त्यांना एकदम आठवलं की त्या कप्प्यात वस्त्रात गुंडाळलेलं गुरुचरित्र होतं.
गुरुचरित्र, दत्त संप्रदायातील महत्वाचा ग्रंथ.
हो, आणि त्यात गिरनारच्या दत्तध्वजाचा फोटो होता. ज्ञानेश्वरी पडल्याने तो फोटो बाहेर आला आणि त्या फोटोतूनच ते हळदी कुंकू सांडलं होतं.
काय विलक्षण संबंध जोडला गेला आहे.
त्यांना साक्षात्कार झाला की मासिक धर्मामुळे पूजन करता आलं नाही, म्हणून साक्षात गिरनारवरून दत्तगुरूंनीच हा सरस्वती पूजनाचा अभिषेक केला आहे. म्हणजे देवाने स्वतःच ते पूजन करून घेतलं.
हम्म इथे अनेक घटक एकत्र येतात बघा. पूजेतला अडथळा, मुलीकडून अनवधानाने घडलेली कृती, अनपेक्षितपणे हळदी कुंकू सांडणं, गुरुचरित्र आणि गिरनारच्या फोटोचा संदर्भ आणि या सगळ्यांना मिळून दैवी अभिषेक हा अर्थ देणं.
हो.
एका अनपेक्षित घटनेला एका मोठ्या दैवी योजनेचा भाग मानला जाते.
इतकंच नाही तर त्या सांडलेल्या हळदी कुंकवाचा फोटो काढल्यावर जो समईवर म्हणजे दिव्यावर पडला होता, त्यात त्यांना शंकर बाबा, स्वानी माऊली, जगदंबा आणि चरणपादुका स्पष्ट दिसल्या.
हां. परत दिव्यातील दर्शन?
हो, याला त्यांनी चरणपादुकांनी केलेला अभिषेक अशी साक्ष मानली.
अच्छा.
आणि विशेष म्हणजे या सगळ्या घटनेला त्यांनी पतीला काही दिवसांपूर्वी पडलेल्या एका स्वप्नाशी जोडलं.
हो, त्यांना स्वप्नात निरंजन म्हणजे दिवा आणि काहीतरी चमत्कार दिसला होता म्हणे. त्या स्वप्नाचा अर्थ आता उलगडल्याचं त्यांना वाटलं.
हे एक उत्तम उदाहरण आहे की श्रद्धा कशा प्रकारे वेगवेगळ्या वरकरणी विस्कळीत वाटणाऱ्या घटनांना, म्हणजे अपघात, अनपेक्षित वस्तू, पूर्वीची स्वप्न, दिव्यातली दर्शनं, एका अर्थपूर्ण, सुसंगत आणि दैवी कथानकात कसं गुंफते.
हां. बरोबर.
जे तर्कबुद्धीला अतार्किक वाटू शकतं, त्याला श्रद्धा एक दिव्य सुसूत्रता आणि अर्थ प्रदान करते.
हं.
हे अनुभव इथेच थांबले आहेत. हा व्हिडिओ प्रसारित झाल्यावर त्यांच्या पतीला स्वप्नात दिसलं की ते दोघे एका पर्वताभोवती परिक्रमा म्हणजे प्रदक्षिणा घालत आहेत आणि शिखर चढत आहेत.
अच्छा.
याचा अर्थ त्यांनी लावला की त्यांना तीर्थयात्रेसाठी बोलावणं आलं आहे.
आणि त्यानंतर गुरुपूर आणि पिठापूर या दत्तक्षेत्रांच्या यात्रा कशा सहज जुळून आल्या यातही त्यांना महाराजांची कृपा दिसली.
हो, म्हणजे सुरुवातीला अडचणी येऊनही ऐनवेळी जागा मिळणं वगैरे.
किंवा मग राखी पौर्णिमेला पिठापूरला जाऊन श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा ग्रंथ मिळणं.
या घटना पुढील भक्ती आणि तीर्थयात्रांना प्रेरणा देतात.
म्हणजे एक अनुभव पुढच्या अनुभवासाठी मार्ग तयार करतो आणि हा प्रवास सुरू राहतो.
अगदी. एका अनुभवातून मिळालेली ऊर्जा आणि दिशा पुढच्या टप्प्यासाठी मार्गदर्शक ठरते. भक्तीचा प्रवाह असाच वाढत जातो, अशी भावना यातून व्यक्त होते.
तर अ, या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकतो? म्हणजे दैनंदिन घटना, स्वप्न, अनपेक्षित चिन्ह यांमधून सतत दैवी उपस्थिती आणि संवाद अनुभवण्याची एका भक्ताची तीव्र इच्छा आणि प्रत्यक्ष तसे अनुभव घेणं हा या कथनाचा गाभा आहे. मग या सगळ्याचा व्यापक अर्थ काय काढायचा?
मुख्यत्वे यातून श्रद्धेचं सामर्थ्य दिसून येतं. आयुष्यात घडणाऱ्या घटनांना, मग त्या सामान्य असोत वा असामान्य, एक अर्थ देण्याची, त्यात समाधान शोधण्याची आणि स्वतःला एका मोठ्या शक्तीशी जोडलेलं अनुभवण्याची ही एक मानवी गरज आणि प्रक्रिया आहे.
हम्म.
आणि हे अनुभव जसे या स्रोतात वर्णन केले आहेत, ते अनुभवणाऱ्या व्यक्तीसाठी अत्यंत वास्तविक आणि सत्य असतात, हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. आपण फक्त त्या वर्णनाचं विश्लेषण करत आहोत.
हे खरंय. अशा अनुभवांकडे पाहण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असू शकतो. कुणाला यात केवळ योगायोग दिसेल तर कुणाला गहन अर्थ.
आणि म्हणूनच श्रोत्यांना विचार करण्यासाठी एक मुद्दा समोर येतो, ज्याचं उत्तर थेट स्रोतात नाहीये.
काय?
की आपल्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांमागे निव्वळ योगायोग असतो, की आपली मानसिक स्थिती आणि आपली विश्वास प्रणाली त्याला आकार देते, की खरोखरच काहीतरी अज्ञात शक्ती कार्यरत असते? हे कसं ओळखायचं? याची काही कसोटी असू शकते का?
हम्म, हा एक चांगला प्रश्न आहे. किंवा असाही विचार करता येतो की जेव्हा असे अत्यंत वैयक्तिक अनुभव सार्वजनिकरित्या सांगितले जातात, तेव्हा ते समुदायाच्या श्रद्धेवर कसा परिणाम करतात?
म्हणजे?
म्हणजे ते केवळ ऐकणाऱ्याची श्रद्धा वाढवतात की काही वेळा प्रश्नही निर्माण करतात?
निश्चितच. हे विचार करण्यासारखे प्रश्न आहेत.
तर श्रोते हो, आज आपण सौ सुप्रिया संतोष पिलावरे यांनी कथन केलेले त्यांचे दत्तगुरू आणि इतर देवतांविषयीचे अनुभव आणि त्यांचं थोडं विश्लेषण ऐकलं. हे अनुभव मेड फॉर मराठी या चॅनलवरून घेण्यात आले आहेत, हे पुन्हा एकदा सांगते.
हं.
आजची ही चर्चा इथेच थांबूया. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन विषयावर. श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.